सिन्नर तालुक्यातील मापारवाडी गावातील शेतकरी शशिकांत गणपत गाडे यांच्यासह अनेक शेतकऱ्यांची शेतजमीन एकोणावीसशे नव्वद पासून प्रदूषित कारखान्यांमुळे खराब झाली. तेव्हापासून ते आजपर्यंत सर्व खासदार, आमदार, प्रदूषण मंडळासह सर्व सरकारी यंत्रणेला पत्रव्यवहार करूनही कोणीही दखल घेतली नाही. आता यापुढे प्रदूषण होणार नाही असं पत्र जिल्हाधिकाऱ्यांनी वीस जानेवारीपर्यंत दिलं नाही तर मी आत्महत्या करणार आहे. आमच्या शेतकरी राज्यावर या प्रदूषणामुळे लाखो रुपयांचं कर्ज झालंय, मात्र कुठंच न्याय मिळत नसल्यानं या जगात न राहिलेलं बरं म्हणून हा निर्णय घेत असल्याचं शेतकरी गणपत गाडे सांगत आहेत.
मी शशिकांत गणपत, राहणार सिन्नर, जिल्हा नाशिक, मापरवाडी. एकोणीसशे पंचवीस साली आमची एम आय डी सीमध्ये जमीन संपादित झाली. नव्वद साली कंपन्या M I D Malegaon M I D C आणि मापरवाडीमध्ये आल्या. नव्वदपासून संपूर्ण एम आय डी सीचं प्रदूषण आमच्या शेतामध्ये होऊ राहिलो. नव्वदपासून मी प्रदूषण नियंत्रण मंडळ, जिल्हाधिकारी, तहसीलदार, प्रांताधिकारी, आमदार, खासदार यांना वेळोवेळी पत्रकार करत होतो. आजपर्यंत आज तारीख आठ एक दोन हजार पंचवीस तगायत कुठलाही निर्णय झालेला नाही. संपूर्ण एम आय डी सीचं पाणी मापरवाडी आणि सरदवाडी शिवारात येत आहे. वीस तारखेपर्यंत, वीस एक दोन हजार पंचवीसपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांनी जर मला पत्र नाही दिलं की तुमच्या शेतामध्ये एकही थेंब दूषित पाणी येणार नाही, जर तसं पत्र नाही मिळालं तर सव्वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी मी माझी जीवन यात्रा संपवणार आहे, म्हणजे मी आत्महत्या करणार आहे. खूप झालं, पत्रकार झाले, पेपरबाजी झाली, प्रदूषण नियंत्रण मंडळाचे पैसे घेऊन जातात, तहसीलदार येतो, तहसीलदार पेट्याची पेट्या घेऊन जातो, प्रांत येतो, पेट्याची पेट्या घेऊन जातो, सगळे अधिकारी सगळे मॅनेज झालेले. हा शेतकऱ्यांवर झालेला खूप मोठा अन्याय आहे. मी सव्वीस जानेवारी रोजी मी माझी जीवनयात्रा म्हणजे मी आत्महत्या करणार आहे. मी आत्महत्या कशी करील, कुठं करल, विष घेईल, कुठंतरी निघून जाईल. माझ्या शेतकरी राजाने जी एम आय डी सीमध्ये जमीन दिली, निशुल्क जमीन दिली, अगदी काही काही जमिनीचे रेट दोन हजार रुपये गुंठ्याने जमीन दिली. ती भौगोलिक परिस्थिती अशी आहे की एम आय डी सी वरती आम्ही खाली, संपूर्ण एम आय डी सीचं दूषित पाणी आमच्या शेतावर येतं. आमच्यावर लाखो रुपयाचं कर्ज झालं प्रत्येक शेतकऱ्यावर, कारण पाण्याचा टी डी एस इतका वाढला आम्ही शेतीच करू शकत नाही. संपूर्ण दूषित पाणी आमच्या नाल्याला येऊ राहिलं.
आजही ते पाणी येऊ राहिलं. असं करत असताना जर आता न्याय कोणाका मागायचा, त्यापेक्षा ह्या जगात न थांबलेलं बरं. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हा प्रश्न सोडविण्याचं पत्र न दिल्यास मी सव्वीस जानेवारीला आत्महत्या करेन, विष घेईन, कुठं निघून जाईल, पोलीस मला शोधू शकणार नाही, असंही गाडे यांनी सांगितलंय. राज्यातील कृषी मंत्र्यांचाच तालुक्यातील शेतकरी आत्महत्या करणार असल्यानं यावर जिल्हाधिकारी कार्यालय काय निर्णय घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.